Pune railway station या परिसरामध्ये महात्मा गांधीजी यांचा एक पुतळा आहे. हा पुतळा गेल्या 2 दिवसापूर्वी एका माथेफिरूने विटंबना करण्याचा प्रयत्न केला. या माथेफिरूला जेव्हा पकडण्यात आलं तेव्हा त्याच्याकडे एक भला मोठा लांब असा सुरा आढळून आलेला आहे. या कोयत्याच्या सहाय्याने त्याने महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न तर केलाच, मात्र त्याचा प्रमुख उद्देश महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याचं मुंडकं छाटणं हा उद्देश होता. मित्रांनो, या व्यक्तीला पकडल्याच्या नंतर काही धक्कादायक अशा माहिती समोर येत आहे. ही व्यक्ती नेमकी कोण आहे, कुठून आली, काय करते, त्याचं नाव काय, त्याचबरोबर या व्यक्तीला महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याची विटंबना का आणि कशासाठी करावीशी वाटली. महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातील राजकारणी यांनी कशा रीतीने उत्तरं दिलेली आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रातील राजकारणी आणि महाराष्ट्रातील जनता कशा रीतीने जातीभेद असेल किंवा महापुरुषांमध्ये तुलना करते हे आपल्यांना या आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. दिनांक 7 जुलैला साधारणपणे संध्याकाळी 6-7च्या नंतर एक तरुण साधारणपणे 30-35 वर्षातील, अंगामध्ये भगवा वस्त्र घातलेला कुर्ता घालून पुणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आला. पुणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी महात्मा गांधीजी यांचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती तो तरुण चढला. हा तरुण जेव्हा चौथऱ्यावरती चढत होता त्यावेळी त्याच्या हातामध्ये भला मोठा असा सुरा होता. या सुऱ्याच्या सहाय्याने त्याने महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यावरती साधारणपणे 2 ते 3 आघात करण्याचा प्रयत्न केला आणि महत्त्वाचा म्हणजे त्याचा उद्देश प्रामुख्याने जो होता तो महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याचं मुंडकं छाटण्याचा, मात्र तो करू शकला नाही. त्याच्या अगोदरच त्या ठिकाणातील असणाऱ्या जनतेच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या गस्तीमुळे त्या युवकाला अटक करण्यात आलेली आहे. या युवकाला अटक केल्याच्या नंतर पोलिसांनी त्या ठिकाणी भेट दिली. स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या वरचे अधिकारी DCP, ACP लेवलच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला की नेमकं हा तरुण नेमका कोण आहे, कुठून आला, याचं नाव काय. तर याच्यामध्ये असं दिसून येतं आहे की या तरुणाचं नाव आहे सूरज शुक्ला. हा मूळचा वाराणसी या ठिकाणातील आहे. सध्याच्या घडीला तो पुण्यातील विश्रांतवाडी या ठिकाणी राहतोय आणि साधारणपणे साधारणपणे तो 1.5 महिन्यापासून त्या ठिकाणी वास्तव्याला आहे. त्याची पत्नी पुण्यामधीलच IT park या ठिकाणी कामाला आहे आणि साधारणपणे 3 महिन्यापूर्वी त्याच्या बहिणीचं निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे तो डिप्रेशनमध्ये आहे. कामधंदा जर बघितला तर रुद्राक्षाच्या माळा विकून त्या माध्यमातून तो पैसे जमा करण्याचा प्रयत्न करतो आणि उदरनिर्वाह चालवण्याचा प्रयत्न करतो. पोलिसांच्या विचारपूसमध्ये असं आढळून आलेलं आहे की त्याच्या हातामध्ये जो कोयता आढळून आलेला आहे, हा कोयता त्याने वाई या ठिकाणी देवदर्शनाला गेल्या असता त्या ठिकाणातून घेतलेला आहे आणि तो कोयता नारळ कापण्यासाठी आपण घेतला आहे असं त्याचं म्हणणं होतं. आता प्रत्येक वेळी जर तुम्ही बघितलं, संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा देशभरामध्ये असेल, ज्या ज्यावेळी महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना झालेली आहे त्या त्यावेळी जो महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करतो त्याला लगेच आणि डायरेक्ट मीडिया असेल किंवा पोलीस असतील हे माथेफिरू म्हणून त्याचं नाव जाहीर करून टाकतात की तो माथेफिरू आहे. परंतु माथेफिरू यांना फक्त महापुरुषांचेच पुतळे कसे काय दिसतात? महापुरुषांवरतीच विटंबना करण्यासाठी हे माथेफिरू रस्त्याने कसे काय फिरतात? गेल्या काही दिवसापूर्वी जर तुम्ही बघितलं तर पंजाबमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना असेल, परभणी या ठिकाणी संविधानाची विटंबना असेल आणि गेल्या 12 दिवसापूर्वी पनवेल या ठिकाणातील पनवेल बसस्टँडच्या समोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची देखील विटंबना करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. प्रत्येक वेळी आणि याच्या अगोदर औरंगाबाद या ठिकाणी देखील अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. प्रत्येक वेळी माथेफिरूच अशा प्रकारच्या घटना कशा करतायत, माथेफिरूंना फक्त महापुरुषच कसे दिसत आहेत, अशा प्रकारचा प्रश्न सामान्य जनतेला निर्माण होण्यास वेळ लागत नाही. मित्रांनो, हा जो व्यक्ती पकडण्यात आलेला आहे याचं आणि पनवेल जी 12-13 दिवसापूर्वी जी घटना घडली पनवेलमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनाची, या दोघांमध्ये काही सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य म्हणजे पनवेल या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची ज्या व्यक्तीने विटंबना केली त्या व्यक्तीचं नाव आहे गोला पंडित अशोक शुक्ला. गोला पंडित अशोक शुक्ला हा मूळचा कानपूरचा रहिवासी आहे. त्याने गेल्या 12-13 दिवसापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केलेली होती आणि गेल्या 2 दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याच्यामध्ये जो व्यक्ती पकडण्यात आलेला आहे त्याचं नाव आहे सूरज शुक्ला. म्हणजे पनवेल या ठिकाणी ज्याने विटंबना केली त्याचं आडनाव देखील शुक्ला आहे आणि पुणे या ठिकाणी ज्याने विटंबना केली त्याचं आडनाव देखील शुक्ला आहे आणि हे दोघं जण उत्तर प्रदेश या ठिकाणातील रहिवासी आहेत. यावरून एक गोष्ट साबित होते की या उत्तर प्रदेशमधील जे कोणी लोक आहेत, तथाकथित उच्चवर्णीय, तथाकथित सवर्ण लोक, यांच्या मनामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीजी यांच्याविषयी किती द्वेष भरलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र आणि देशामध्ये अशा काही संघटना आहेत, अशा काही संघटनेची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत की त्यांच्या आणि काही नेते मंडळी यांच्या मुखामधून देखील असे शब्द आपल्याला ऐकायला मिळतात की महात्मा गांधीजी यांची हत्या झालेली नसून महात्मा गांधीजी यांचा वध करण्यात आलेला आहे. आता लक्षात घ्या की वध, खून आणि हत्या हे नेमके शब्दांमध्ये आणि त्यांचा अर्थ काय होतो. खून, हत्या म्हणजे माणसांना ठार करणे, वध करणे याचा अर्थ असं होतो की राक्षसी प्रवृत्ती जो लोकांना, जनतेला, समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देतो, अशा व्यक्तीची जेव्हा हत्या करण्यात येते तेव्हा असं म्हणतात की त्याचा वध करण्यात आलेला आहे. आणि वध हे नेहमी देवच करतात आणि देवांच्या साहाय्याने राक्षसांचा वध करण्यात आला. आपण ऐकतो की मोठ्या प्रमाणामध्ये जे कोणी धर्माच्या संदर्भामध्ये प्रवचन देत असतात त्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतं की अमुक देवाने, अमुक देवीने अमुकाचा वध केला. महात्मा गांधीजींच्या संदर्भामध्ये देखील काही संघटना, काही लोक, काही नेते अशाच प्रकारचा शब्द उच्चार करतात की महात्मा गांधीजी यांचा वध करण्यात आलेला आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यावरती जो हल्ला करण्यात आला, ज्या चॉपरच्या साहाय्याने, कोयत्याच्या साहाय्याने पुतळ्यावरती आघात करण्यात आला, त्या व्यक्तीचा मुख्य उद्देश म्हणजे पुतळ्याची विटंबना करणे नसून महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याचं डोकं मुंडकं छाटण्याचा होता. म्हणजेच वध करणे सामान्य भाषेमध्ये अशा प्रकारचा होता. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की काही लोक कशा प्रकारे जातीभेद करतात, काही लोक कशा प्रकारे महापुरुषांची तुलना करतात. पनवेल या ठिकाणी, परभणी या ठिकाणी आणि औरंगाबाद आणि पंजाब या ठिकाणी ज्या ज्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाची विटंबना झालेली आहे त्या त्यावेळी काँग्रेस असतील किंवा अन्य कोणते सगळेच राजकीय पक्ष हे प्रामुख्याने त्या ठिकाणी आपल्याला हुरहुरीने भाग घेताना किंवा निषेध करताना आपल्याला दिसत नाही. मात्र पुणे या ठिकाणी जेव्हा महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याची विटंबना झाली त्याच्यानंतर काँग्रेसचे स्थानिक पातळीवरील नेते मंडळी हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याचं दुधाने धुवून काढला, म्हणजे दुधाचा अभिषेक घालण्यात आला. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून, नेते मंडळीकडून निषेध व्यक्त करण्यात आला, त्या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. मात्र ज्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे त्यावेळी काँग्रेस सकट सगळेच राजकीय पक्ष ना साधा निषेध व्यक्त करताना दिसतात, ना आंदोलन करताना दिसतात, ना कोणता राज्याभिषेक करताना देखील आपल्याला दिसत नाहीत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या घडीला जेवढे काही राजकीय पक्ष आहेत हे सगळेच राजकीय पक्ष महात्मा गांधीजी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचं नाव घेऊन राजकारण करताना दिसतात. मात्र ज्यावेळी अशा प्रकारच्या घटना घडतात त्यावेळी हे सगळेच मूग गिळून गप्प बसलेले असतात. पुणे या ठिकाणी महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातील तमाम आमदारांनी, तमाम खासदारांनी, तमाम राजकीय पक्षातील पुढाऱ्यांनी आणि त्यांच्या प्रवक्त्यांनी निषेध व्यक्त करणाऱ्या पोस्ट प्रकाशित केलेल्या आहेत, जी चांगली गोष्ट आहे. मात्र तेच प्रवक्ते, तेच नेते आणि तेच राजकीय पक्षाचे आमदार आणि खासदार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या नंतर तोंडामधून साधा ब्र शब्द देखील आपल्याला काढताना दिसत नाही. या कारणास्तव महाराष्ट्रातील नेते मंडळी कशा रीतीने महापुरुषांची जातीमध्ये, धर्मामध्ये आणि पक्षामध्ये मतभेद करतायत हे आपल्याला दिसून येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे या ठिकाणी ज्या व्यक्तीने विटंबना केली त्या व्यक्तीचं आडनाव देखील शुक्ला आहे आणि पनवेल या ठिकाणी ज्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली त्याचं आडनाव देखील शुक्लाच आहे आणि हे दोघंजण उत्तर प्रदेश या ठिकाणातून निगडीत आहेत. याचा अर्थ असा आहे की गेल्या काही दिवसापासून संपूर्ण देशभरामध्ये ज्या काही बातम्या प्रकाशित होत आहेत त्याच्या रिलेटेड या घटना घडत आहेत का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळ्यात अगोदर गेल्या काही दिवसापासून संविधानाची निर्मिती बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली नसून BN राव यांनी केलेली आहे अशा प्रकारचा काही नेरेटिव्ह पसरवण्यात आला आणि या नेरेटिव्हच्याच माध्यमातून पनवेल या ठिकाणातील घटना घडलेली असेल अशा प्रकारचा संशय येतोय. आणि गेल्याच काही दिवसापूर्वी पुणे रेल्वे स्टेशनचं नामकरण बाजीराव पेशवा यांच्या नावावरती ठेवण्यात यावं अशा प्रकारचं वादंग उठलेलं होतं. त्या वादंगाच्या अनुषंगानेच ही घटना घडलेली आहे का, या मागचा नेमका मास्टरमाइंड कोण आहे? या दोन्ही घटनामध्ये उत्तर प्रदेश, उच्च जातीय, सवर्ण जातीय याचेच लोक कसे काय आढळून येत आहेत याचा सोक्षमोक्ष लागणं जरुरी आहे. त्याचप्रमाणे पनवेलमधला विटंबना करणारा व्यक्ती आणि पुण्यामध्ये विटंबना करणारा व्यक्ती या दोघांचे कॉल डिटेल्स काढून त्याचप्रमाणे या दोघांचा कुठे संबंध तर लागत नाही ना, हे दोघेजण कोणत्या संघटनेशी, कोणत्या पक्षाशी, कोणत्या विचारधारेशी एकरूप आहेत हे तपासून पाहणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळी पुण्यामधील त्या व्यक्तीला अटक करण्यात आली त्यावेळी त्याच्याकडे एक पिशवी सापडून आलेली आहे आणि या पिशवीमध्ये काही पुस्तकं होती. ही पुस्तके प्रामुख्याने धर्माविषयी होती, त्याचप्रमाणे कट्टरतावादांच्या संदर्भामध्ये होती. पुस्तकं कोणी कोणत्या स्वरूपाचे वाचावीत, कशा स्वरूपाचे वाचावेत याच्यावरती कोणत्याच प्रकारचा निर्बंध नाही. मात्र त्याने ते पुस्तकं पिशवीमध्ये घेऊन ज्या पद्धतीने Mahatma Gandhi यांच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे त्याच्यावरून या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आणि या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण होणं महत्त्वाचं आहे.